गोड प्रमाण दिलं. का मुद्दा परफेक्ट होता. याला पोषक आणि पूरक म्हणतात. नऊ भी मर गए, दस भी मर गए, मर गए नऊ सौ अठ्ठ्याऐंशी, तेहतीस कोटी देवता मर गए. काय काळ कोणाला सोडतो? जे जे अवतार झाले ते गेले, थांबले नाहीत. भ्रम काढा, भ्रमातनं बाहेर या. आयुष्य छोट आहे, पक्षी अंगणी उतरती, जे का गुंतूनी राहती. पक्ष्यांनी कधी हेवा दावा केला नाही. पक्ष्यांनी कधी असं ठरवलं नाही की आठ एकदम कल्याण सोना गहू टाकेल आठेच रातभर मुक्कामी राहायचो. पक्षी थांबत लागायच दाणे टिपतात नि भुरकन उडून जातात. कारण का? वस्ती कर वस्ती आला प्राप्त काळे. आपल्याला निघून जायचंय ना, पण निघून जात असताना प्रेम वाटून जा. प्रेम ज्याला वाटता आलं त्याला जीवनाचं सोनं करता आलं. तेहतीस कोटी देवतांची गाधी करून नऊ ग्रहांची मंडळी ज्याच्या पायाजवळ राहायची, गणपती गुरं ढोरं चारायचा, वरून पाणी भरायचा. असा माणूस ज्या दिवशी मेला त्याची पत्नी हिरवी साडी, हिरव्या बांगड्या, कंपाळाला भला मोठा कुंकू लावलेला, आणि ज्या वेळेस सती जायला निघाली, हलक्या माणसाची बाई होती का? ज्याच्या ताब्यात तेहतीस कोटी देवता आहेत. गणपती ज्याची आपण शुभ कार्याला पूजा करतो तो त्याच्या घरी गाढव चारायला, वरून पाणी भरायला, सर्व्या लंकेला समुद्राने घेरलेलं, एवढा अब्जाधीश करोडवंत ज्याची दखल तुकोबाराय सांगतात. तुका म्हणे ज्याची
सांगा त्या बडी गेली नाही, अरे सांगा त्या बडी गेली नाही, हो सांगा त्या बडी गेली नाही, सांगा त्या बडी गेली नाही. ए तुका म्हणे ज्याची संतता
तुका
ए तुका म्हणे ज्याची संतता. अरे सांगा त्या बडी गेली नाही, अरे सांगा त्या बडी गेली नाही, हो सांगा त्या बडी गेली नाही, सांगा त्या बडी गेली.
का म्हणे ज्याची संपदा केवढी केवढी संपदा होती, सोन्या चांदीची घरं होती. अरे देव सर्व घाबरत होती, देव सर्व ताब्यात होती. त्या माणसाची बाई हिरवी साडी, हिरव्या बांगड्या, मस्तक भर कुंकू लावताना सती व्हायला जात होती. त्यावेळेस रावणानं पाहि रावण मृत्युमुखी पडत असताना नारदानं ब्रह्मदेवांना विचारलं तर, ब्रह्मदेवा अहो ज्याच्याकडे एवढी सत्ता आहे तो मरू शकतो? तेहतीस कोटी देवता ज्याच्या ताब्यात आहे, इंद्र चंद्र महेंद्र त्याच्या घरी पाणी भरतात, एवढा मोठा रावण, त्याची बाई सती जायला जाते, सांगा ना एवढा मोठा रावण मरू शकतो? ब्रह्मदेवांचा नातू असल्याने ब्रह्मदेवांच्या डोळ्यात पाणी आलं. नारदा, इथं कोणीही जन्माला आलं तर त्याचा आयुष्याचा दोरा तुटणार म्हणजे तुटणार. याच गोष्टीची दखल जेव्हा चोखोबाराय आपल्या भक्त मंडळीला सांगतात, अरे रावणासारख्या माणसाचा दोरा तुटू शकतो तर तुमचा आणि आमचा काय आलं, हा सर्व पसारा आहे, याची दखल देतात अभंगाच्या पहिल्या. वा भाई वा.
ए तुटला आयुष्याचा दोरा, तुटला आयुष्याचा दोरा.
वा.
तुटला आयुष्याचा दोरा. महाराज त्याच्या वयाच्या मानाने शब्द पूरक आणि चाल पूरक म्हटली, एकदा गोड टाळ्या वाजा. हो, नाही तर तुम्हाला सांगून जातो, हे राजूबुवा जितेंद्र बुवा आमची घरची माणसं आहेत. अभंग घेतल्यानंतर अभंगाच्या शब्दाला शोभेल अशी चाल जर लागली ना तर श्रोता मांडुलवतो, नाही तर अभंग आहे आणि लायदिनी दादरा समजिलो याला कोणता सूत्रा नाही बा, याऊ इस्ता जगीर आहे ना वारकरी संप्रदायना जीवर. कन्या सासुराशी जाय अभंग घेतलेला आणि त्यांनी परदेशी परदेशी अनाने जानाने त्यांनावर चाललाय दिनी. असं वाटे ना काय हिरेसनी तलवारवर येऊन मानकाप टाकू बा, सोपं नाही ना महाराज. पण त्याच्या वयाच्या मानाने त्याने ज्या शब्दांची लकब भरली ना, खरंच पुनश्च एकदा त्याच्यासाठी अजून जोरात टाळी वाजा. हो. जिसका गुरु बडा होता ना उसका शिष्य बडा होता है. त्या दोघही जीवांचं सहकार्य संप्रदायाला चांगलं, म्हणून अशी लेकरं त्यांच्या तालमीत तयार होत आहेत. केवढा मार्मिक शब्द. अरे रावणासारखा माणूस मरू शकतो, यम त्याच्या ताब्यात आहे. मला सांगा ना, तुम्ही श्रोते हो, तुम्ही जाणकार आहात, रावणाजवळ काय कमी होतं बापू? काय कमी होतं धनुर्वालेकर? तुम्ही गेलो होते त्याच्याजवळ, <laughs> काय कमी होतं? पण तरी त्याला मरावं, त्याच्या पत्नीला हिरवी साडी घेऊन सती जावं लागलं ना. अरे तेव्हा नारद ब्रह्मदेवांना विचारत होता, ब्रह्मदेवा ज्याच्याकडे सर्व संपदा आहे तो मरू कस काय शकतो? ब्रह्मदेवांनी सांगितलं, अरे सृष्टी ज्यानं निर्माण केली ना तो सुद्धा राहणार नाही, तो सुद्धा जाणार. मग आपण कोणत्या भ्रमात आहोत? आपला शब्द आहे, मी कोणा दारे नाही, मी कोणा घरे नाही, मी कोणा लेवामा नाही. अरे असा मग कोणा सारामा बी राहिनूत नाही आणि कोणा पोतारामा बी राहिनूत नाही. काय जगलो आपण? कालदी परून दिन नव्वद वर्षनी दिली. मला काय सांगितलं दक म्हणे म्हणा मुईवरलं बोगन आजू बी कसं चमकस म्हणतो, ते जीवना दगड उचल आणि त्या बोगनामा शिजाड. नव्वद वर्षाचं वय आहे, नव्वद वर्षी कोणता विचार केला पाहिजे?
विठू तुझे माझे राज. विठ्ठला आता तुझं आणि माझं राज्य राहू दे. नव्वदी पार केली, एवढं आयुष्य दिलं तू ना, आणि नव्वद वरीस म्हणते दल्ली माल सांगे असे काठी दकाडी संदेक आतेना काय लई थीन कसं बट गाडं भरी लईन तू म्हणता ते त्याच गाडा मग लाकडे जमा करा राहायचे निघाना टाइम घ्या. आते मुईना बोगाना दकडायने आपल्या आयुष्याने मुया डिल्ल्या उई घ्यात. काय भ्रमात न करावू. अ काल परवा एक जण आलं, आम्ही साधू जवळ बसलेलो होतो राजूबा, एक जण आता त्या गुरुदेवांजवळ आम्ही बसलेलो होतो, तो सांगायचा म्हणे बाबा घर गो का अशी दातीच राज बाई अशी तोंडच आवरते म्हणे, अशी कट कट करत असे कट कट करत, एक शब्द बोलायला जाऊ दहा शब्द ती पुढे चालत, एक शब्द बोलायला जाऊ ती दहा शब्द पुढे चालत. ते बाबांना सांगत होता तो, म्हणे बाबा काय करू बाई जावरावत नाही, इमानदारी मग सांगा काय करू. म्हणे काहीच करू नको, ती चटई पडेल ती आता लई म्हणे. म्हणे बाबा बाईना चटईना काय संबंध, तू चटई तर लय रे म्हणे, आता चटई लय ना तो म्हणे मन बाजूला टाक. म्हणे तुमना बाजूला का म्हणून टाकू? अरे मनी जावराय नाही म्हणे, जर म्याटे साधू बनू ना, मनी चांगली राहते तर मी बाबा बनतो का? मनकडे बी द्या का तुम्ही, मनी बी चांगली राहते मी कीर्तनकार बनतो का? विठ्ठल. अरे जीवनाची शिदुरी आहे. आयुष्यात आपण याला त्यालाच दोष देतो. प्रत्येकाच्या मुखात एक वाक्य असतं, जसाल तसं भेटत नाही आणि त्यांना नितात फिटत नाही. एक लक्षात ठेवा, आपल्याला आपल्या मताने काहीच भेटणार नाही या ब्रह्मदेवाच्या गाठी आहेत. तशा तऱ्हेत राहा. काही काही घरांमध्ये अशा इतकू इतकू गोष्टींमधनं भानगडी होतात. प्रत्येक माणसाला सांगून जाईल, घरातल्या भानगडी आणि घरातले वाद जास्त धरून ठेवू नका. न जाणे आपला आयुष्याचा दोरा कोणत्या दिवशी तुटून जाईल. अरे ज्या घरात आपण राहतो ना त्या धर्मपत्नीला आपली जाणीव जर होत नसेल ना, ज्या धर्मपत्नीला आपली किंमत जर कळत नसेल ना, एकांतात आपल्या देवाऱ्याजवळच्या देवाला प्रस्तावना द्या. देवा, ज्या माणसाला पश्चाताप होतो, कधी कधी आयुष्यभर कष्ट करतात काही माणसं, नाही आई समजून घेत, नाही पत्नी समजून घेत, राब राब राबतात माणसं. अरे जगाच्या बाजारातली इतकी महागाई झाली आहे, मुलांचं शिक्षण करताना शाळेची फी, दवाखाना, घरातला किराणा, एक एक गोष्ट कधी संपली ना, पत्न्या चार चारदा आग्रह करतात, हे संपलं आणा, ते संपलं आणा. जर नाही तुम्हाला एखाद्या दिवशी पत्नी समजून घेत ना, आपण दारूच्या बाटलीला तोंड लावण्यापेक्षा कधीतरी देव्हाऱ्यातल्या कन्हैयाला सांगा, हे अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा, काय आयुष्यात असं चुकलं असेल रे माझं की मी जगत असताना माझ्या पत्नीला मी कडावा नाही, मी जगत असताना माझ्या आईला नाही कडावा.
जर एखाद्या वेळेस आपल्या चेहऱ्यावरचा भाव आपल्या पत्नीला जर कळत असतील आणि आपली पत्नी जर आपल्या आज्ञेने वागत असेल ना, भाग्यवान समजा, कैक जन्माचं पुण्य पदरी आलंय आपल्या. ज्या घरात आई आणि ज्या घरात पत्नी माणसांना समजून घेते ना, त्या घरात रोगराई जास्त राहत नाही, त्या घरात दरिद्रता अवस्था येत नाही, त्या घरात गरिबी छंद बांधत बसत नाही. ज्या घरात आई आणि पत्नी करत्या माणसाला समजून घेतात, पण अवस्था अशी बिकट झाली आहे घराघरांमधनं. पत्नीचे स्वप्न वेगळे असतात, आईचे स्वप्न वेगळे असतात, कमावणाऱ्या माणसामागे येण्या जाणाऱ्यांचे स्वप्न काही वेगळे असतात. अरे त्याचा कधी आयुष्याचा दोरा तुटेल नाही विचार केला कधी? तो आज डोळ्याला दिसतोय, न जाणे उद्या नाही दिसणार. जो तुमच्या टिकलीपासनं तर पायाच्या बेलांपर्यंत सर्व ऐन वेळेवर तुम्हाला सर्व जोपासून आणतो. एवढं तेवढं घरात संपलं का लगेच सांगतात मला हे आणा, मला ते आणा. बायांनो, ज्यावेळेस रामराज्य आपलं जवळून चाललं जाईल ना, तर चोखोबराय सांगतात हा फक्त निमित्ताचा पसारा आहे अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
टाकुनी पळती राजा पोरे, टाकुनी पळती राजा पोरे, टाकुनी पळती राजा पोरे, टाकुनी पळती, टाकुनी पळती राजा पोरे. पाठी पट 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 आती होती पा पाठी आ आ
किती अरे आयुष्यभर तुम्ही राब राब राबलात ना, काही कोणी तुमचा तपास घेणार नाही कर्तबगार माणसांचा. शेवटी आपण मरून जावं, आपली पोरं, आपली बाई, आपला सर्व संसारातला रहाड गाडग आपल्याला आठवत नाही. चोखोबराय संताप व्यक्त करतात. अरे ज्या पत्नीसाठी तू नाचलास आयुष्यभर ती पत्नी टाकोनी पडती रांडा पोरे. ज्या मुलाच्या शिक्षणासाठी तुम्ही तडफडलात, अरे प्रत्येक घरातला बाप आज कोणाच्या दारी मस्तक टेकत नाहीये. घरात लग्न करण्यासारखी पोरं आहेत, संबंध जुळत नाही, बापाचं हृदय तडफडतंय, बाप याचा नाही त्याचा पाय पडतोय, दादा पोरगी पाहना, दादा पोरगी पाहना. अरे त्याच बापानं जर पोराचं लग्न फार थाटामाटात केलं तो पोरगा बापाचा उपकार विसरून जातो. तो पोरगा त्या बापाची कधी दखल घेत नाही. तो बाप जेवला का उपाशी राहिला का भुका राहिला काहीच नाही. त्या दिवशी त्या बापाला असं वाटतं टाकोनी पडती रांडा पोरे. हा शब्द आपल्याकडे जड जातो. टाकोनी पडती रांडा पोरे, अंती होती पाठ मोरे. मशानभूमीवरनं आपण येतो ना तेव्हा सुद्धा वयस्कर माणसं सांगतात, भाऊ तुम्ही घागर फोडाय की ना, तुला पाणी देवाय की ना, मागे फिरी दगजू नको बरं ते मागे फिरी दगजू नको. आपलं हृदय सांगतं एकदा तर मन बापले भेटू द्या, एकदा तर मन बापले. अरे जो बाप मशानात जाळायला सोडून येतो ना आपण राजे हो, तो बाप ने कधी दिसायचा. चोखोबराय उगाच संताप नाही करत, काही वेडे नाही चोखोबराय. अरे बाप घरासाठी झुरतो, बाप घरासाठी मरतो आणि अंतिम काडीला तो बाप ज्या दिवशी संपतो त्या दिवशी काही काही लोकांचा बाप घरात बिना पाण्याचा मरतो. काही काही घरांमध्ये जमीन जुमल्याचा वाद असेल, काही काही घरांमध्ये प्रॉपर्टीचा वाद असतो. अरे एक एक बांध वरते आणि एक एक तुकडावरते आपला बाप बिन पाणी ना मराय ना. अरे जी जमीन त्यांनी समायठी ना ती जमीन नाही समायताना तो आपले कोणताही गोडाऊनवर दोनशे तीनशे रुपये रोज लोकेसना वजा वाहना पडतात. ज्यांनी वजा डोकावरला उतारा तो बिन पाणी ना मरी ग्या घरमा नाही दिसला. अनेकदा घरातल्या वाद विवाद होतात. दोन दोन भाऊ थोड्या थोड्या प्रॉपर्टीमुळे मायबापांशी घरात बोलत नाही.
भाऊ भाऊ येत ना आपण. अरे मरत असताना अंतिम काडीला आपल्या भावाने भावाला खांदा देणं, जीवन जगत असताना भावाने भावाला सहकार्य करणं, याच्यासाठी अफाट पुण्य घेऊन जन्माला यावं लागतं. जिवंतपणे आपल्याला आपल्यांनी सहकार्य करणं याच्यासाठी पदरी पुण्य पाहिजे. दिवाळीसारखा सण असतो, रक्षाबंधन असते, अक्षय तृतीया राहते. अरे येरमेक ना घर ना चिवडा नाही ना बर्फी नाही, येरमेक ना घर जात नाही आपला घर नाही. हा खानदेश होता, कडाई मा भाजीला गतकाऊ ना तर पहिले आथाना घरनी भाजी तताना घर जाय, वाटीभर भाजी या घरनी त्या घरनी रे. अरे ज्या घरात आपण एका थाटीत जेवलो ना त्या घरात आपल्या थाट्या एक नाही येत आता. जिथं आपण जेवताना भावाशिवाय भाऊ जेवत नव्हता, भाऊ सहा सहा महिने बोलत नाही. अरे गोठ्यातल्या जनावरांनी आपली भाऊबंदकी सोडली नाही. जंगलामध्ये जर एक ढोर पुढे निघालं ना तर सतरा ढोरं त्याच्या मागे चालतात, रस्ता नाही ना शिवार नाही बदलवत ते. आणि आपला घरेसमा जर मोठा भाऊनी पूर्ण लगीन जमणं होई तर दाखला भाऊ ना घर मोठा भाऊ चार चार सव्वा जास का रे आबा आई दादा देख पहिला सव्वा पाहुणा उन्हात ना सांग म्हणे पण भाऊ गाव जायले, पण आता साखरपुडा टाइम घ्या मंडप मग तू निधी का ना भाऊ बनकी कुचू कुचू करी लोके कुचू कुचू करतील. देख तू वहिनी तुला बोलणी वही मनारी संताप मा बोलाय नाही ते बट पोटमा घाल पण मंडप मा दीख सक्का भाऊ आपला धाकला भाऊ ना रावण्या मोठा भाऊ कराय ना. अरे न जाणे तो चालला जाईल. आपल्या घरातली भाऊची भनकीची सर्व नाती तुटली राजा. अरे एवढं तेवढं घरात भांड्याला भांड जर लागलं ना बाया रुसतात. मन भरभरण्या बाया कशा हलग हलग कर करतीस, दुयाल जातीस तवस बाजार करले तीस. माणसांना बाया घरात टोचायला लागल्या, जसं बाशिंग तुटणं तसं या माणूस पण शांतता नाही.